बघायला मिळेल. अपंगांची चर्चा केली, मग अपंगांना तेव्हा सांगितलं की दुसऱ्याकडे बोट करणं बंद करा, पहिला बोट आपल्याकडे. मी काय केलं आणि मी काय करू, दोन प्रश्न स्वतःला विचारायचे. आतापर्यंत हे झालं तर मी काय केलं आणि मी काय करू. आता जो मी मुद्दा मांडणार आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आत्ता निवडणुका झाल्या, निवडणुकांना मतदान करण्यासाठी किती जणांनी किती रुपये घेतले? आम्ही नाही बाय, आम्ही खोटं बोलायचं असतं, खरं बोललं तर काय होईल? पैसे घेतले म्हणते ना की नाही? <laughs> पैसे घेतले. उलट लोक विचारतात नोटा कुठं आहेत? प्रामाणिकपणे काम करणारा माणूस बघत राहतो, कारण त्याच्याकडे प्रामाणिक काम केलेलं असतं तर नोटा नसतात, बरोबर? तो म्हणतो मी काम केलेलं आहे, पण पैसा समोर आला की माणसाचं इमान सगळं गळून पडतं. पैसा इम्पॉर्टंट, बरोबर? मग 1000 रुपये नाव द्या, नाव घ्या हो, 1000 रुपये घ्या. आणि काय करायचं? कुणाला बटन, कुठलं बटन दाबणार? हा बस, काय ते असेल, तू किती रुपये घेतले आणि धनुष्यबाण दाबलं? हा? म्हणजे काय आहे, पैसे. आज पैसे, पैशाच्या समोर इमान. आणि मी माझ्या स्टेटसला सारखं टाकत होते, जोपर्यंत निवडणूक होत नाही तोपर्यंत सारखं होतं, कोणत्याही परिस्थितीत आपलं मतदान विकू नका, आपलं मत विकू नका, आपलं मत विकू नका. पण माझा माणूस पैसा दिसला की काय करायचं मॅडम, काय चालत नाही. 1000 रुपये, 500 रुपये विकले, विकले, मतं विकली आपली. जिथली जनताच भ्रष्ट आहे ती कशाला अपेक्षा करते लोकप्रतिनिधींनी तुमच्यासाठी काही करावं आणि तुमच्यासाठी प्रामाणिक राहावं? असं कशाला? ज्या देशाची जनता, ज्या गावातली जनता, ज्या राज्यातली जनता भ्रष्ट आहे तीच मत द्यायला, मत हा आपला अधिकार, हक्क, कर्तव्य आहे. आणि आपलं कर्तव्य पार पाडण्यासाठी कुठलीही गाडी बोलवायला लागली नाही पाहिजे. आणि आपलं कर्तव्य पार पाडण्यासाठी आपण पैसे घेतो. तुम्ही भ्रष्ट आहात, तुम्ही अपेक्षा करू नका, रस्ते चांगले होतील. तुम्ही अपेक्षा करू नका, रोजगाराच्या संधी सगळ्यांना मिळतील. का नाही म्हटलं कोणी की नको आम्हाला पैसे, आम्हाला हे द्या, आमच्या महिलांचे अश्रू थांबवा, आमच्या महिलांची ही अवस्था वाईट आहे हे थांबवा, बस तुम्ही एवढं आमच्यासाठी करा, आम्हाला तुमचे मताचे पैसे कोण नाही म्हणणार, कारण पैशापुढे सगळं. तत्व, जीवनाची तत्व, प्रामाणिकपणा सगळा गहाण ठेवलात, चुकलात. अशी चूक नसते करायची. जे उभे राहिलेले उमेदवार आहेत ते तुम्हाला पैसे द्यायला येतील तरी सुद्धा आम्हाला आमचं मत विकायचं नाही असं ठामपणे सांगणारी माणसं किती आहेत?
20%.
मला किती दिवस बायकांचे फोन येत होते, मॅडम काय करायचं सांगा.